BULDHANA जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये जवळपास अकरा गावांमधील नागरिकांना केस गळती व्हायला लागली आहे, तर रुग्णांची संख्या पाच वरून तब्बल आता शंभर वर गेली आहे. दुसरीकडे पाण्याचा वापर आंघोळीसाठी करू नये असं आवाहन शासनानं केल्यानंतर मागील आठवडाभरापासून गोंडगाव येथील गावकऱ्यांनी आंघोळच केली नाहीये. केस गळतीचं प्रकरण समोर आल्यापासून आरोग्य पथक गावामध्ये ठाण मांडून आहे. लागण असलेल्या रुग्णांचे स्किन आणि केसांचे नमुने घेतलेले असून ते प्रयोगशाळेत देखील पाठवलेले आहे. दरम्यान त्वचा तज्ज्ञांच्या सूचनेनुसार या भागातील पाण्यातील लीड आणि आर्सेनिकच्या प्रमाणाच्या तपासणीसाठी त्याचे नमुने सुद्धा नागपूर येथील प्रयोगशाळेमध्ये पाठवण्यात आले असून त्याचा अहवाल येण्यास किमान आठ दिवस लागण्याची शक्यता आहे. दुसरीकडे आरोग्य विभागानं बाधित गावांमधील नागरिकांची अँटी फंगल क्लिनिकल तपासणी सुरू केली आहे. त्यामुळं यापूर्वी काही गावातील पाण्याचे जैविक आणि रासायनिक नमुने तपासलेले असून त्यांचा अहवाल देखील मिळालेला आहे. त्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण अधिक असल्याचं समोर आलंय. बोंडगावसह कालवड, कटोरा, होनगाव, मच्छिंद्रखंड, हिंगणा, वैजीनाथ, घुई, माटरगाव, पहरजिरा, निंबी, तरोडा, कसबा या गावामधील नागरिकांची मोठ्या प्रमाणात केसगळती होऊन त्यांना टक्कल सध्या पडत आहे.
झालेली आहे तेव्हापासून काय पाणी पित आहे, काय व्यवस्था आहे पियाच्या पाण्याची आणि आंघोळीच्या पाण्याची? किती दिवसापासून आंघोळ केली नाही तुम्ही?
मी आज अ, तीन दिवस झाले आंघोळ केली नाही, कारण त्या पाण्याला खूप घाबरवतात लोक. सर्वात प्रथम माझ्याच गावात पेशंट निघले, माझ्याच घरात निघले तीन पेशंट. त्याच्यानंतर आता जवळपास दहा ते बारा दिवस झाले. आता टोटल पेशंट झाले जवळपास वीस पंचवीस तीस तीस पेशंट झाले आता.
गावात लोक आंघोळ करू राहिले का?
नाही, काही लोक नाही करून राहिले. आणि हो, आली ती.
आरोग्य विभागाची टीम आलेली आहे का? काय करतात?
त्यानं ब्लड वगैरे नेलं सॅम्पल चेक करायसाठी.
काही मार्गदर्शन वगैरे केलं त्यांनी?
नाही, अजून काहीच नाही केलं.
गावात वापराची पाण्याची काय व्यवस्था आहे?
वापराई पाण्याची बोरचं पाणी आहे.
तिथं वापरायला सांगितलं नाही ना?
ते वापरा सांगलं, पण त्याशिवाय पर्यायच नाही. आमच्या असा पाण्याची व्यवस्थाच नाही दुसरी.
काय मागणी आहे तुमची?
आमच्या असं पाण्याची व्यवस्था चांगली करावी बस, याच्यापेक्षा काय मागणी असेल.
मग ते पाणी वापरायचं सांगितलं नाही तर मग तुमची आंघोळी बंद आहे, मग भांडे वगैरे कपडे हे पण बंद आहे का सर?
हो, सर्व नाही, भांडे वगैरे चालू आहे, फक्त फक्त आंघोळाच बंद केल्या आम्ही आता तीन दिवस झाले.
तेच पाणी चालू आहे साहेब सध्या. कोणीच आंघोळ करत नाही गावात?
नाही.
बोला.
गावामध्ये आंघोळ करत नाही लोक, कसं पाणी वापरू नका म्हणतात.
नाही, त्याचे जास्ती अशी झालेली आहे केस जाण्याची की हे केस गेल्यामुळे <clears throat> यांनी सांगितले की बुवा पाणी वापरू नका, पाणी दूषित आहे. मग पाणी दूषित आहे तर नेमकं वापरायचं काय आम्ही? आणि फक्त येऊन हे सर्वे करून जाऊन राहिले, डॉक्टर लोक येऊन राहिले, त्याचं निदान अजूनही आजपर्यंत लागलेलं नाही. यामध्ये आम्ही चकित झालो की आता लग्नाचे मुलं मुली आहेत, त्यांनी काय करायचं की बुवा असं भयभीत झाले सगळे आज रोजी. पाणी कोणचं वापरा, पाणी सध्या वालचं आम्ही दहा रुपये कॅननं विकत घेतो. आणि आमची मागणी एकच आहे की फक्त पाणी आम्हाला चांगलं पाणी वापरायला यावं आंघोळीसाठी आणि पिण्यासाठी बी, एवढीच मागणी आहे आमची.
काय मागणी आहे तुमची?